बिग बॉसचा आता सातवा आठवडा सुरू झाला असून हा आठवडा जादुई आठवडा असणार आहे असं big boss सर्व सदस्यांना सांगतात. हा आठवडा काहीतरी देऊन जाईल आणि काहीतरी घेऊन जाणारा असणार आहे. त्यासाठी एक जादुई विहीर तयार करण्यात आली असून विहिरीतून ग्रोसरी, बेड, बाथरूम या सोयी मिळणार असल्याचं big boss सांगतात. तत्पूर्वी घरातील पूर्वीची सर्व ग्रोसरी स्टोअररूममध्ये जमा करण्याचा आदेश दिला जातो. या आठवड्यात बीबी करन्सी नसल्यामुळे विहिरीच्या टास्कमधून काही सदस्यांना सोयीसुविधांचा उपयोग घेता येईल असं big boss सांगतात. विहिरीत जे पडतील सोयीसुविधा मिळण्यासाठी अपात्र ठरतील आणि ज्यांना विहिरीत ढकललं जाणार नाही त्यांना सोयीसुविधा मिळतील. हे कार्य वाईल्ड कार्ड सदस्य पार पाडणार असल्याचं big boss सांगतात. त्यानंतर संग्राम चौगुलेची वाईल्ड कार्ड एंट्री होते. सर्व सदस्यांची भेट घेत संग्राम सूरजला तुझ्यासाठीच आलोय असं सांगतो. पुढे विहिरीच्या टास्कला सुरुवात होते. Big boss ज्या जोड्या सांगतील त्या जोड्यांनी विहिरीजवळ उभं राहायचं असून संग्रामला योग्य न वाटणाऱ्यांना तो विहिरीत ढकलेल आणि विहिरीत पडलेल्यांना आठवडाभर उकडलेलं जेवण मिळेल, तसंच त्यांना बेड वापरता येणार नाही असं big boss सांगतात. पहिल्या जोडीतील पॅडीदादा आणि अरबाज यांच्यापैकी अरबाजला पाण्यात ढकललं जातं. दुसऱ्या जोडीतील सूरज आणि वैभव यांच्यातील वैभवला तर तिसऱ्या जोडीतील आर्या आणि जान्हवी यांच्यातील आर्याला पाण्यात ढकललं जातं. चौथ्या जोडीतील अंकिता आणि वर्षाताई यांच्यापैकी अंकिताला संग्राम जादुई विहिरीत ढकलतो. शेवटी धनंजय, निक्की आणि अभिजित यांच्यातील दोन सदस्यांना ढकलायचं असल्याचं big boss त्यांना आदेश देतो. मला कोणाचीच गरज नाहीये, मी एकटीच समर्थ आहे आणि माझ्या मेडिकल कंडिशनमुळे मी पाण्यात उडी मारू शकत नाही असं निक्की म्हणते. निक्कीच्या नाटकांमुळे सदस्यांमध्ये शाब्दिक चकमक होते. नेहमीप्रमाणेच अरबाज निक्कीची पाठराखण करत तो तिच्या बाजूने बोलतो. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कोणतीही हानी होणार नाही असं big boss सांगतात. तरीही निक्की उडी मारायला तयार होत नाही. शेवटी संग्राम निक्कीला ढकलतो आणि नंतर धनंजयला ढकलतो. कार्याअंती अरबाज, वैभव, आर्या, अंकिता, निक्की आणि धनंजय हे सदस्य आठवडाभर बेडचा वापर करू शकत नाही, त्यांना उकडलेलं जेवण मिळेल आणि त्याचप्रमाणे कोणत्याही फर्निचरचा वापर करू शकणार नसल्याचं big boss सांगतात. अरबाज आणि निक्कीमध्ये संग्रामबद्दल चर्चा होते. निक्की संग्रामबद्दल अरबाजला सांगते, त्याची अक्कल तळपायात आहे, कवडीची अक्कल आहे, नुसतं बॉडी घेऊन आलाय असं म्हणते. पुढे प्रत्येक सदस्य संग्रामला आपण कसं बरोबर आहे हे पटवून देतात. यावरून पहिल्याच दिवशी संग्रामचा बिग बॉसच्या घरात असलेला जलवा दिसून आला.